संघर्षच जीवनाची गाथा असतो, हे शब्द खरं करताना सरस्वती पतंगे यांचं जीवनच एक आदर्श उदाहरण ठरतं. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील एका छोट्याशा गावात राहणाऱ्या सरस्वतीताईंनी प्रतिकूल परिस्थितीशी झुंज देत स्वतःचं आणि कुटुंबाचं आयुष्य उभं केलं आहे. पतीच्या फुल मांडली. आज पती साधं संवादही करत नाही याचं दुःख त्यांना आहे.
चाळीस वर्ष झाले. स्वतः एकटीनं काम करून अडीच एकर शेती होती, तर पुन्हा तीन एकर घेतली आणि त्याच्यात काम स्वतःच केलं. आवताचं केलं, डवरणी केली, वखरणी केली, पेरणी सुद्धा केली. सोयाबीन पेरणी पहिली आवतावरच होती, तेव्हापासून पूर्ण काम स्वतःच केलं. शेतातलं काम भिजवायले रात्रीचं मीच जायचं, मालकाला काहीच जाऊ दिलं नाही. मालकाला आजार होता, बायपास सर्जरी ऑपरेशन झालं, त्याबद्दल मग त्याला जाऊ दिलं नाही. स्वतः स्वतःच केलं ते काम. आवताचं केलं, आपलं स्वयंपाकाचं केलं, घरचं करून शेतचं केलं, स्वयंपाक पण केलं, भिजवणं रात्रीचं भिजवण पण स्वतः केलं. इकून लाईन दहा धामणीकून दिवसा राहते, रात्रीचं पण जायचं. बैलगाडी न्यायची, घरून न्यायची, तिकून आणायचं, वझं टाकून आणायचं, काही कापसाचं गठुडं, सोयाबीनचे पोतडे स्वतः गाडीत टाकायचे, ते पुन्हा गाडी घरी खाली करायची, परत शेताला जाऊन परत भरायची गाडी स्वतः एकटीनं, घरी आणून थप्पी मारायची. सोयाबीन फवारणं, कापूस फवारणं, हळद फवारणं, हळदीची ड्रिचिंग करणं, पूर्ण ठिबक जोडणं, ठिबकचे भोकाड ते पायपाचे ते सुद्धा पण पाडणं, पूर्ण कुठं भिजायले कुठं नाही भिजायले ते सुद्धा पाहणं, प्रत्येक बेडला जाऊन पूर्ण ते स्वतःच करायचं.
तरीही त्या खचल्या नाहीत, उलट अधिक ताकदीने उभ्या राहिल्या. आजच्या नवरात्रात जिथे आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करतो, तिथे सरस्वती पतंगे यांच्यासारख्या महिलांचंही पूजन व्हायला हवं, कारण त्या खऱ्या अर्थाने नवदुर्गा आहेत.